श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदेश. जय महाकाली. लवकरच नवरात्री उत्सव सुरू होणार आहे. नवरात्री उत्सवामध्ये घटस्थापना तर आपल्याला करायचीच असते. घटस्थापनेबरोबर आपल्याला अखंड दिवा लावायचा असतो. अखंड दिवा आपल्याला 9 दिवस हा तेवत ठेवायचा असतो. त्याची काळजी आपल्याला घ्यायची असते. 9 दिवस भवानी आईच्या आपण निरनिराळ्या प्रकारे आपण सेवा करत असतो. आपण प्रत्येकजण देवी भक्त सेवेकरी त्यांच्या त्यांच्या इच्छेने त्यांच्या जेवढे शक्य होईल तेवढ्या प्रयत्न करून आपापल्या परीने देवीची पूजा अर्चना उपासना करत असतात. उपास करत असतात. कोणी निर्जळी उपास करतं, कोणी चप्पल नाही घालत 9 दिवस. तर अशा प्रकारे सर्व देवी भक्त आपली सेवा करत असतात आणि आईला, भवानी आईला प्रसन्न करून घेत असतात. तर ह्याच्यातच आपल्याला अजून एक सेवा करायची असते नवरात्री उत्सवामध्ये, ती म्हणजे एक आपल्याला पाठ करायचा असतो, पारायण करायचं असतं. बहुतेक जणांना हे पाठ करण्याबद्दल माहिती असेलच, पण जे कोणी नवीन नवीन असतील त्यांच्यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. आपल्याला नवरात्रीच्या उत्सवामध्ये जर आपल्या घरामध्ये घटस्थापना नाही झालेली आहे किंवा आपल्या घरात कुळामध्ये एकाकडे आपले सासू सासरे असतील तर त्यांच्याकडे घटस्थापना केली आहे आणि आपण जर वेगळे राहत असतो तर आपण घटस्थापना करू शकत नाही, कारण आपल्या एका कुळामध्ये फक्त एकाच घरामध्ये घटस्थापना करायची असते. पण आपल्याला फार इच्छा आहे 9 दिवस देवीची सेवा करायची आहे, आपल्याला 9 दिवस उपवास करायचे आहे. कोणाकोणाला 9 दिवस उपवास करणे शक्य नसते तर ते बसता उठता म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या माळीला आणि जेव्हा नवरात्राचे घट आपण हलवतो त्याच्या आदल्या दिवशी उपवास करतात, अष्टमीला उपवास करतात, कोणी कोणी सप्तमी, अष्टमी आणि नवमी असे उपवास करतात. तर तुम्हाला आईची भवानीची सेवा करायचीच आहे 9 दिवस तुम्हाला तुमच्या घरामध्ये आणि तुम्हाला वेगळी एक पूजा अशी मांडायची आहे तर तुम्ही ती पूजा आवर्जून मांडू शकता. यथाकथित तुम्हाला जर असे अनुभव देखील येत असतील की मला ही सेवा करायची आहे, आई या 9 दिवसामध्ये नवरात्रीमध्ये भवानी आईचा प्रत्येक ठिकाणी अगदी सूक्ष्म लहरींमध्ये संचार झालेला असतो. भवानी आई ही सगळीकडे पसरलेली असते, तिची शक्ती, तिची ऊर्जा सर्वीकडे वातावरणात सगळीकडे असते. तर आपल्याला तिची सेवा करायचीच आहे असं आपल्याला पूर्ण आतून मनातून वाटतच असते. तेव्हा आपल्याला काय करायचे असते, एक आपल्या घरामध्येच एक टेबल किंवा एक चौरंगावरती तुम्ही लाल वस्त्र अंथरायचं असतं. त्याच्यावरती तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर देवीची, तुमच्या कुळदेवीची मूर्ती असेल किंवा टाक असेल तर त्यांना चांगले आंघोळ, त्यांची अभिषेक घालून त्यांना छान अशी त्यांची पूजा करून त्यांना आपल्याला त्या चौरंगावर टेबलवरती स्थापन करायचे असते. त्याच्या बाजूलाच आपल्याला नवरात्रीची 9 दिवस आपण सेवा करतो आहोत, म्हणून त्याच्याच बाजूला आपल्याला 9 दिवस हा अखंड दिवा लावायचाच असतो. नवरात्रीच्या सेवेमध्ये तुम्ही कुठलीही सेवा करत असाल तर त्याच्यामध्ये 9 दिवसाचा जो अखंड दिवा असतो त्याला एक अनन्यसाधारण असे महत्त्व असते. म्हणजे तो अखंड दिवा हा लावणे गरजेचेच असते. त्याच्याशिवाय तुम्ही कुठलीही पूजा अर्चना करत असाल, पूजा पाठ पारायण पाठ करत असाल तर ते अर्धवटच असते, अधुरे असते. जेव्हा तुम्ही 9 दिवसाचा तो अखंड दिवा लावणार तेव्हाच तुम्ही तुमच्या पूजेला सुरुवात करणार. तर प्रथम तुम्हाला तिकडे अग्निदेवतेला आव्हान करायचे असते. मग नंतर तुम्ही दीप प्रज्वलन करून अखंड दिवा लावायचा आहे. तिकडे तुम्हाला तुमच्या कुळदेवीची मूर्ती किंवा टाक तिकडे स्थापन करायची आहे. आपल्याला कुळदेवीच्या मूर्तीबरोबरच आपले बाप्पा जे प्रथम देवता आराध आहेत त्यांना, गणपती बाप्पांना पण स्थापन करायचे असते. तर आमच्या भागामध्ये, विभागामध्ये आम्ही देव हे 9 दिवस सर्वेच देव, फक्त देवीच नाही तर सर्वेच देव आम्ही पानावरच ठेवतो, पानावर त्यांना स्थापन करत असतो आणि 9 दिवस आम्ही देवाराला हलवत नाही. तर तुमच्या विभागामध्ये ज्या पद्धती असतील त्या रीतीनुसार तुम्ही हे करू शकता. तर मग आम्ही पानांवरतीच देव सगळे पूजत असतो. तर इथे देखील आपल्याला आपल्या कुळदेवीची मूर्ती, टाक, गणपती बाप्पाची मूर्ती, गणपती बाप्पाची मूर्ती नसेल तर सुपारी म्हणा, तर हे सर्व तुम्हाला पानावर पूजायचे आहे. पानावरती हळद कुंकू अक्षता वाहून त्यांना स्थापन करायचे आहे. त्याच्याबरोबरच तिची एक सेवा म्हणजे आपल्याला करायचा आहे श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ. हा पाठ हे ग्रंथ आहे. हे ग्रंथ, ह्या ग्रंथामध्ये पूर्ण 9 दिवसाची आईने जी दैत्य महिषासुरा मर्दिनाबरोबर, महिषासूरबरोबर जे युद्ध रणांगणात जे युद्ध केले आहे आईने 9 दिवस न थकता आई पूर्ण 9 दिवस आपल्यासाठी ते युद्ध केलेलं आहे आईने आणि त्याच्यावरती तिने विजय देखील मिळवलेला आहे, महिषासुराचा पराभव केला आहे. त्याची पूर्ण कहाणी ह्या ग्रंथामध्ये आहे. हा ग्रंथ मार्कंडेय ऋषींनी लिहिलेला आहे. हा ग्रंथात पूर्ण कहाणी 9 दिवसांची आहे. हे आपण जर पारायण केलं तर आपल्याला नवचंडी याग केल्याचं पुण्य भेटतं. नवचंडी याग म्हणजे काय, तर आपण नवीन वास्तुशांती नवीन घरामध्ये जेव्हा वास्तुशांती करतो, होम हवन पूजा करत असतो, तर तिथे आपण जेव्हा होम आहुती देत असतो, एक कुणी 108, कुणी 51, कुणी 1008 असे आहुती देत असतात, तर तेव्हा तुम्हाला एक नवचंडी याग करण्याचे पुण्य फळ असे लाभ मिळते. तर तेच फळ तुम्हाला हे पूर्ण एका ग्रंथाचे पारायण पाठ केल्याने तुम्हाला नवरात्रीमध्ये त्याचे पूर्ण फळ मिळते तुम्हाला. जेणेकरून तुमच्या घरामध्ये ज्या काही आर्थिक अडचणी असतील, तुमच्या मुलामुलींचे लग्न होत नसतील, संतती होण्यास प्रॉब्लेम्स होत असतील, घरामध्ये सतत आजारपण, क्लेश, वाद, तंटे होत असतील, शेजाऱ्यांबरोबर तुमचं काही पटत नसेल, तर हे सर्व तुमच्या कुळदेवीशी रिलेटेडच असतं. तुमची कुळदेवी तुमच्यावर प्रसन्नचं म्हणजे देवी ही सर्वांवरच प्रसन्न तर असतेच, पण देवांचं देखील असं असतं ना की आपण आपल्याकडून जर आपल्या देवीला, कुळदेवीला आपण स्मरणच नाही केलं तर मग ती तरी आपल्याला कशाला लाड आपले हट्ट पुरवणार. तर तसंच देवीचं तर असतंच असतं. म्हणून तुम्ही वर्षातून किंवा वर्षातून नाही तर ॲटलिस्ट तुम्ही 3 वर्षातून तरी एकदा कुळदेवीला, तुमच्या कुळाच्या कुळदेवीला, तर ती कुठेही गावात असेल, ग्रामदेवता असे काही असेल तर तिथे जाऊन तुम्ही तिची पूर्ण ओटी, साडी चोळी अशी तिची ओटी तिला वर्षाने तिला एकदा तरी देत जा. सकाळ संध्याकाळ तुम्ही तुमच्या कुळदेवीचं नामस्मरण करत राहा. ती नक्की तुमच्यावरती प्रसन्न राहतेच राहते. तिचे शुभाशीर्वाद तुमच्या कुटुंबावर सदैव असतात. आई आहे ती आपली, आपण बालका आहोत, ती आपल्यावर रुसत नाही. पण जसे आपण आपल्या आईवरती हट्ट करतो की मला हे पाहिजेच आहे, तसं आपल्या आईचा देखील आपल्याला हक्क आहे की तू मला माझेच नामस्मरण घेत राहा, हा तिचा हक्क आहे. तर आपल्याला तिच्या ह्या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याकडून जेवढी जेवढी सेवा होईल तेवढी तितकी केलीच पाहिजे आहे. मग आता आपल्याला श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. तर हा दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करायचा आहे, कुणी करायचा आहे, तर हे सर्व प्रश्न ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आता कळूनच जाईल. ह्या आधी देखील हे माझ्या चॅनलवर मी दुसरी दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करावा हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्ही तोही माझ्या चॅनलवर जाऊन सर्च करून बघू शकता. तर हे दुसरी दुर्गा सप्तशतीचे पाठ आहेत ते आपल्याला 9 दिवसांमध्ये नवरात्रीच्या पहिल्या माळेपासूनच सुरू करायचे आहेत. तर आपल्या घरामध्ये घट बसू किंवा नसू, घट नाही बसले तरी चालेल, घट बसले असतील तरी उत्तम, घट नसेल बसेल तर आपल्याला एक चौरंग टेबल घेऊन मूर्ती, देवीची मूर्ती आणि गणपती बाप्पाला ठेवून त्यांची पूजा करून त्यांच्या बाजूला हे ग्रंथ ठेवायचा आहे. ह्या ग्रंथाची आपल्याला मनोभावे पूजन करायचे आहे. हळद कुंकू अक्षता वाहून, फुलं वाहून, धूप अगरबत्ती झाकून आपल्याला ह्या ग्रंथाचे पूजन करायचे आहे. पहिल्या दिवशी तुम्ही ह्या ग्रंथामध्ये अनुक्रमणिकेमध्ये दाखवलेलेच आहे. आता माझ्याकडे हे दिंडोरी प्रणितांचं दुसरी दुर्गा सप्तशतीचा पाठ आहे. तुमच्याकडे तू कुठल्याही आवृत्तीचा असेल तरी चालेल. माझ्याकडे आता हे मराठी आवृत्तीचं हे ग्रंथ आहे. तर तुम्ही जर संस्कृतमध्ये पारंगत असाल तर तुम्हाला संस्कृत पाठ भेटेल तर तो अतिउत्तम.
तुम्हाला संस्कृत जर नसेल येत तर तुम्ही मराठी आवृत्ती देखील घेऊ शकता. माझ्याकडे सध्या आता मराठी आवृत्तीच आहे. ह्याच्यामध्ये ही साधी सरळ भाषा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला वाचताना पूर्ण अध्याय, पूर्ण आपल्याला 9 दिवस जे रणांगणावर आई आपली युद्ध करत होती ते सर्व आपल्याला आपल्या डोळ्याखालून म्हणजे आपल्या डोळ्यासमोर ते स्पष्ट होऊन जातं. एखादा आपण पिक्चर कसा बघतो तसं होऊन जातं. तुम्ही नक्कीच हे अनुभवाल, हे नक्कीच तुम्ही अनुभवणार. जेव्हा दिवसापासून तुम्ही उपास करून आईची सेवा करायला लागणार आणि ह्या पाठ जेव्हा तुम्ही वाचायला बसाल तेव्हा स्वतः तो फ्लॅशबॅक तुमच्या डोळ्यासमोर येत राहणार की आई कसं रणांगणावरती युद्ध करत होती आणि तिने कसा विजय प्राप्त केला आहे, ते सर्व कहाणी ह्या एका ग्रंथामध्ये आहे. तर आपल्याला 7 दिवसामध्ये हा पाठ पूर्ण करायचा असतो. आपण कोणी कोणी 7 दिवसामध्ये हा पाठ पूर्ण करतं तर कोणी अष्टमीपर्यंत हा पाठ ठेवतं. तर आपल्याला हा पाठ कसे वाचायचे आहेत आणि हे पाठ कोण कोण करू शकतं? तर हे पाठ अगदी नवरात्रीचे जे उपास करणारे स्त्री, घरातल्या स्त्रिया ह्या आवर्जूनच करतात. त्यांनी आवर्जून केलेच पाहिजे आहे. तुम्ही जर नवरात्रीचा 9 दिवसाचा उपास करता आणि हा पाठ करताय तर तुमची सेवा ही एकदम बोलतात ना पूर्ण वरती गेलेली असते तुमची सेवा, पूर्ण आई फुल खुश होऊन जाते तुमच्यावरती, अशातला हा प्रकार असतो. तर हा पाठ घरातील लहान मुलं म्हणजे 10 वर्षापासूनची कुमारी मुली किंवा मुलं करू शकतात. घरातील पुरुष मंडळी देखील हा व्रत करू शकतात. अगदी विधवा महिला देखील हा व्रत हे पारायण करू शकतात. कारण आपल्या कुळदेवीची सेवा करण्याचा सगळ्यालाच हक्क असतो. तर हे व्रत, हे पारायण अगदी कुणीही सहज असे करू शकतं. तर कुणाकोणाला भीती वाटते की दुर्गा सप्तशतीचा पाठ करणे म्हणजे म्हणजे मला मनामध्ये भीती वाटते आहे, तर मी कसं करू? तर असं अजिबात नाही आहे. प्रथम तुम्ही तुमच्या मनातली भीती काढून टाका. हा सप्तशतीचा पाठ जसा आपण महालक्ष्मीचे व्रत करतो, मल्हारी सप्तशती आहे त्याचप्रमाणे आहे. फक्त ह्याच्यामध्ये जो नवार्णव मंत्र असतो तो मंत्राचा जप करताना तुम्ही ज्या स्वरामध्ये त्या मंत्राचा जप करणार आहात तेच तुम्हाला आई तुमच्यामध्ये ते तुम्हाला ती जो तो ओरा असतो तो तुमच्यामध्ये उतरणार आहात. तुम्ही अगदी मंद सॉफ्ट सॉफ्ट ह्याच्याने जर तो नवार्णव मंत्राचा उच्चार केला तर तुम्हाला आई अगदी छान मधुर असे ऑरा तुमच्यामध्ये क्रिएट होतात. तुम्ही जर मोठ्या मोठ्याने आणि एकदम फास्ट फास्टमध्ये जर बोलायला गेला तर तुम्हाला तसेच चिडचिडपणा येते. आणि नवार्णव मंत्राचं जो ओरा असतो, त्याची जी ऊर्जा असते ती फार प्रखर असते. तर प्रत्येकालाच तो ओरा झेपत नाही, प्रत्येक माणसाला तो ओरा झेपत नाही. म्हणून तुम्ही जर नवार्णव मंत्राचा जाप करणार असाल तर तो अगदी शांत डोक्याने, एकदम हळू आवाजात, एकदम मन चित्त लावून तो मंत्राचा जप करा. बाकी ह्याच्यामध्ये घाबरण्यासारखं, मनामध्ये भीती ठेवण्यासारखं असं काहीही नाही आहे. तर दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्यासाठी आपल्याला इथे अनुक्रमणिका दिलेल्याच असतात, अनुक्रमणिका ह्या दिलेल्याच असतात. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रस्तावना वाचली तर तुम्हाला कळेल की ह्या ग्रंथामध्ये काय काय आहे, कशाविषयी सांगितलेले आहे ते आहे. मग इथे तुम्हाला तुमच्या कुलदेवतेची सेवा कशी करायची असते, म्हणजे हे दिंडोरी प्रणिताप्रमाणे तुम्हाला कुलदेवतेची सेवा कशी करायची आहे ते देखील इथे तुम्हाला सापडून जाईल. मग इथे दुर्गा सप्तशतीची प्रार्थना असते, ती प्रार्थना तुम्हाला करायची असते, अवतारणिका करायची असते, पाठविधी तुम्ही वाचू शकता, मंगलाचरण तुम्ही वाचू शकता, श्री दुर्गोष्टोत्तर नामस्त्रोत तुम्ही वाचू शकता, अथ देव्या कवचम तुम्हाला वाचायचंच आहे. आणि नंतर ह्याच्यानंतर तुम्हाला अर्गलम स्त्रोत हा अर्गला स्त्रोत तुम्हाला हा नक्की वाचायचाच आहे. अर्गला स्त्रोत वाचल्याने तुम्हाला पुढचे पाठ जे आहेत तुम्हाला वाचायचे आहेत ते तुम्हाला म्हणजे समजू लागतात की हां ह्याच्यामध्ये हे असं होणार आहे, ते अर्गला स्त्रोतमध्ये पूर्णपणे तुम्हाला कळून जाते. तर अर्गला स्त्रोत हे तुम्हाला नक्कीच पठण करायचे आहे. मग नंतर अथ किलकम स्त्रोत आहे ह्याच्यामध्ये, तो पण तुम्हाला पठण करायचा आहे. रात्री सुक्त आहे तो तुम्हाला पठण करायचा आहे. आणि श्री दुर्गा सप्तशतीचा जो पहिला अध्याय असतो तो आपल्याला पहिल्या माळीला आपल्याला एक अध्याय करायचा आहे. म्हणजे पहिल्या माळीला तुम्हाला हे सर्व जे स्टार्टिंगचे जे मंत्र वगैरे आहेत, नामस्त्रोत स्तोत्र ते आणि पहिला अध्याय हा पहिल्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. मग दुसऱ्या दिवशी तुम्हाला दोन माळ जेव्हा असते, दुसरी माळ जेव्हा असते तुम्हाला दुसरा अध्याय करायचा आहे. तिसऱ्या दिवशी तुम्हाला तिसरा अध्याय करायचा आहे. चौथ्या दिवशी तुम्हाला पाचवा, सहावा आणि सातवा अध्याय करायचा आहे. मग नंतर पाचव्या दिवशी तुम्हाला 8, 9 आणि 10 असे 3 अध्याय 3 सप्तमीपर्यंत करायचे आहे. मग नंतर सातव्या दिवशी तुम्हाला 10पर्यंत आपण केले की 11, 12 आणि 13 सप्तमीला आपल्याला त्याचे उद्यापन करायचे असते. आपल्याला ह्याची सांगता, पारायणाची सांगता करायची असते. तर कोणी कोणी सप्तमीला हा सांगता करतं, तर कोणी कोणी अष्टमीला उद्यापन करत असतं. तर आपण जर 3 अध्यायांमधून 2 अध्याय जर वाचू तर आपल्याला एक अध्याय असतो तो 13वा, तो आपल्याला अष्टमीला राहून जातो. मग तेव्हा तुम्ही अष्टमीला तो अध्याय वाचून तुमच्या व्रताची सांगता करून पारायण करून उद्यापन करून तुम्ही तेव्हा कुमारी बालकांना, कुमारी मुलींना त्यांना जेवू घालायचं आहे, त्यांना काही भेटवस्तू द्यायच्या आहेत. तुम्ही त्या दिवशी ब्राह्मणांना भोजन देखील घालू शकता, अन्नदान करू शकता.
एखादी सवाशण तुमच्या घरी आली असेल तर तिची साडी चोळी भरून तुम्ही तिची ओटी भरू शकता. तर अशा प्रकारे हे श्री दुर्गा सप्तशतीचे जे पाठ आहे ते केल्याने तुम्हाला खूप पुण्य भेटेलच, पण तुमच्या ज्या घरामध्ये, लाईफमध्ये, जीवनामध्ये जेवढ्या अडचणी आहेत, आर्थिक अडचणी म्हणा, आजारपण वगैरे, ह्याच्यातून देखील तुमची सुटका होऊ शकते. तर तुम्ही जेवढ्या मनोभावे श्रद्धेने जेवढी आईची सेवा कराल तेवढी तुम्हाला आई प्रसन्नच होणार आहे. तुमच्या कुटुंबावर तिची छत्रछाया ही नेहमी राहणार आहे. नेहमी तिचे शुभाशीर्वाद तुमच्या पाठीशी असणार आहे. फक्त नवरात्रीच्या उपवासाच्या काळामध्ये तुम्ही तुमचं डोकं शांत ठेवा, एकमेकांशी बोलताना आदराने बोला, समोरच्यांचा मान ठेवून बोला, आपल्यापेक्षा जे मोठे असतील त्यांचा आदर करा, सगळ्यांशी नम्रतेने वागा, कोणाशीही वाद होईल असे वागू नका, तंटे करू नका. तुम्ही जेवढे शांत राहाल तेवढं तुमचं नवरात्रीचं उत्सवाचं तुम्ही उपासना जेवढ्या करणार आहात त्याचे फळ तुम्हाला तेवढे दुप्पट पटीने तुम्हाला अगदी भेटून जाणार आणि आई भवानी सदैव तुमच्या पाठीशी राहणारच आहे. तर मी तुम्हाला जेवढी काही माहिती सांगितली आहे श्री दुर्गा सप्तशतीची, ही तुम्ही नोट डाऊन करून घ्या. तुम्ही जेव्हा पाठ करायला बसाल तेव्हा माझा परत एकदा व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्हाला त्याचे उत्तर ह्या व्हिडिओमध्ये भेटून जाईल. नवरात्रीची पूजा मांडणी सुरू करण्याआधी तुम्हाला अखंड दिवा लावायचा आहे. अखंड दिवा लावून झाल्यानंतर तुम्हाला कलश स्थापना करायची असते. कलश स्थापना पण तुम्हाला अगदी अष्टदळ कमळ काढूनच त्याच्यावर करायची आहे. अखंड दिवा देखील तुम्हाला अष्टदल कमळ काढूनच त्याच्यावर स्थापन करायचा आहे. नंतर तुमच्या घरात ज्या कोणी कुलदेवी असतील तुमच्या, त्यांची मूर्ती किंवा टाक त्या देवीला आपल्याला अभिषेक करून, तिचा छानपैकी अभिषेक करून, कुंकुमार्चन करून तिला आपण स्थापन करायचं आहे. तिच्या बाजूला आपल्याला गणपती बाप्पाला देखील इथे स्थापन करायचे आहे. आणि श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ पारायण ग्रंथ आपल्याला त्यांच्या बाजूला ठेवायचे आहे. आपला पाठ वाचून झाला की ह्या पाठाला, ह्या पोथीला आपल्याला एका लाल कापडात गुंडाळून ठेवायचा आहे. आपण त्याच्या पाठीमागे देखील ठेवू शकतो किंवा तुम्ही 9 दिवस ही पूजा अशीच ठेवणार असाल तर इथेच एका लाल कापडात बांधून आपल्याला हा ग्रंथ ठेवायचा असतो, ही पोथी ठेवायची असते. तर तुम्हाला सर्व काही मी हे या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे दुर्गा सप्तशतीविषयी. नवरात्री उत्सवाच्या या 9 दिवसाच्या काळामध्ये तुम्हाला जशी मी पूजा मांडणी दाखवली आहे त्याप्रमाणे तुम्ही घरामध्ये करा आणि 9 दिवस तुम्हाला वेगवेगळ्या आईला आईच्या रूपाप्रमाणे नैवेद्य दाखवायचे आहेत. तिला रोजच्याप्रमाणे जे जसे जो ज्या दिवशी जो कलर आहे, रंग आहे, त्या कलर रंगाची फुलं तुम्हाला आईला माळायची आहेत, वाहायची आहेत. तर तुम्हाला अजून देखील काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा. मी नक्की प्रयत्न करेल तुमच्या कमेंटचे उत्तरं करायला.
तर तुम्हाला ही नवरात्र, येणारी नवरात्र छान सुख समृद्धी आणि भरभराटीची जावो ही आई भवानीच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय महाकाली.